उल्हासनगर फॉरवर्ड लाईन परिसरात राहुल जयस्वाल नामक युवकाची हत्या करण्यात आली होती. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचे समजले असता राहुल जयस्वाल याच्या शरीरावर धारदार चाकूने वार करत डोक्यात दगडी लादी टाकून याची निर्घृण हत्या केली होती. हत्या झाल्यानंतर त्या ठिकाणाहून आरोपी फरार झाले होते. सहाय्यक पोलीस उपायुक्त अमोल कोळी, पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर दोन पथक तयार करण्यात आले आणि आरोपीचा शोध घेत आरोपींना पकडण्यासाठी मध्यवर्ती पोलीस ठाण्याला यश आले असून प्रेमचंद ढाकणी, करण ढाकणी, बसंत ढाकणी, प्रणय शेट्टी, संतोष साळवे, प्रफुल्ल कुमावत यांना पोलिसांनी ताब्यात घेत रॉबिन करोतिया आणि अन्य तीन आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले आहे. त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.